त्यांना प्यायचं पाणी कुठं आहे? तर इथं प्यायचं पाणी त्यांना. आता ही इथं पाणी उडी मारू नका, हे लय खोल आहे, जवळपास बारा बारा तेरा तेरा फूट खोल आहेत ते. आणि हे कसलं पाणी आहे? फ्रेश वॉटर आहे. या या डोंगरावरती जे पाणी जमा होतं ते झरे स्वरूपात इथं तयार होतं. आणि ह्या लेण्यांचं वैशिष्ट्य काय माहिती आहे का? इथे तुम्हाला बारा महिने पाणी असतं. म्हणजे असं उन्हाळा पण, उन्हाळ्यात सुद्धा पाणी असतं, पावसाळ्यात पण असतं, सगळं असतं. बरं, आता इथं तुम्हाला मी मागाशी सांगितलं तसं शिलालेख आहे हा, बरोबर का? हा हा शिलालेख कशाचा आहे? तर हे दान, याचं जे दान आहे कुणीतरी ते डोनेट केलेलं आहे ना, कुणाला तरी दिलेलं आहे ना इथं, मग ते कुणी दिलंय त्याचं आहे. तर ह्या शिलालेखामध्ये महाराठी हा महाराठी जे राजे होते आपल्या इथले, महाराठी म्हणजे ह्या आपल्या पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात एक एक राजे होते. त्या राजांचं नाव काय होतं?
मराठी.
महारठी. तर त्या महारठी जो राजा होता त्याचा एक मुलगा होता कोतकी म्हणून, तर त्याने काय केलेलं आहे, हे दान दिलेलं आहे.
सर, तुम्हाला ती भाषा वाचायला येते?
हा, आताच वाचली ना. देय धम्म पोडी असेल खाली. देय धम्म पोडी म्हणजे पोडी जी असते, मी तुम्हाला म्हणलं ना प्यायचं पाणी जिथं असतं त्याला पोडी म्हणायचं, तर त्या ह्या पोडीचं दान दिलेलं आहे. बरं, आता हे कसं होतं, झाकलेलं होतं हे. इथं दिसतंय का तुम्हाला अशी खड्डा, खाच खच दिसते का अशी? ते दगडातलीच खच आहे. म्हणजे जे पाणी एक्स्ट्रा येईल ना ते पाणी वाहून जात होतं बाहेर, किंवा असं पाणी सगळं ह्याच्यात पडत नव्हतं.
ते पण आहे.
त्याला समोर सुद्धा असं कव्हर केलेलं होतं, म्हणजे पावसाचं पाणी ह्याच्यामध्ये पडणार नाही, म्हणजे खराब पाणी पडणार नाही. पण ह्याच्यावरती लेण्याच्या वर डोंगरावरती हिंडले ना तर तुम्हाला असे चर बन दिसतेत, असे असे चर, म्हणजे जे पावसाचं पाणी आहे ना ते असं व्यवस्थित वाहून बाजूला जावं म्हणून, म्हणजे ते समोर पडू नये म्हणून, म्हणजे असे तिथं खड्डे होते. बरं, त्याच्यामध्ये गोल गोल पण मध्ये खड्डे होते. मग ते गोल गोल खड्डे कशाला होते? तर जे पावसाच्या पाण्याबरोबर जे माती बिती यायची, दगड वगैरे यायचे, तर त्या खड्ड्यात साचायचं आणि ते आपोआप फिल्टर होऊन परत पुढे जायचं पाणी. म्हणजे ते जुनं फिल्टरेशन टेक्निक होते आपल्याकडचं. म्हणजे आज आपण घरात आर ओ यू ई वापरतो ना, तसंच ते जुन्या काळातलं ते फिल्टर होतं. आता सगळ्यांनी काय करा, एक एक लाईनमध्ये या, फक्त बघा आणि लगेच खाली जावा.